नमस्कार, Mohak रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण लग्न समारंभामध्ये करतात तशी वांग बटाट्याची रस्सा भाजी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. वांग बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये 1 चमचा खसखस, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेऊया. हे सर्व पदार्थ मंद आचेवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी एका दुसऱ्या मिनिटानंतरच हे सर्व पदार्थ खरपूस असे भाजले जातात. अशा प्रकारचा रंग आल्यानंतर गॅस बंद करून आता यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर घालून हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एका पळीपेक्षा थोडंसं कमी तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये 2 तमालपत्राची पाने, 2 लवंगा, 2 मिरे, 2 दालचिनीचे तुकडे घालून थोडंसं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालून जिरे व मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, अजिबातही त्याचा रंग बदलू द्यायचा नाही. कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पाने तसेच एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया व टोमॅटोही चांगला मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊया. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत व अशा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बऱ्याचदा वांगी वरून जरी चांगली दिसली तरी आतून ती किडकी निघतात, त्यामुळे अशा प्रकारची वांग बटाट्याची रस्सा भाजी पावसाळ्यामध्ये करणे फायद्याचे ठरते. टोमॅटोही आता चांगला मऊ झालेला आहे. आता यामध्ये मगाशी जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये घालून घेऊया. यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा कांदा लसूण चटणी. भाजीला छान असा लाल भडक रंग येण्यासाठी यामध्ये 1 चमचा बॅडगी मिरची पावडर घालून घेऊया. आता हे सर्व मसाले चांगले तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. आजकाल तर सर्रास सर्व लग्न कार्यांमध्ये पनीरची भाजी, कुर्मा भाजी, मिक्स व्हेज अशा सर्व भाज्या पाहायला मिळतात. अशा प्रकारची वांग बटाट्याची रस्सा भाजी अगदी क्वचित पाहायला मिळते. आता या मसाल्यांना चांगलं तेल सुटलेलं आहे. यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व सालीसकटच याचे छोट्या छोट्या आकारामध्ये तुकडे करून घेतलेले आहेत. हे काप यामध्ये घालून घेऊया. वांग्याच्या तुलनेत बटाट्याला शिजायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो, त्यामुळे सर्वात प्रथम आपण बटाटे 5 ते 7 मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत.
यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मीठही चांगलं यामध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये पाण्याचा एकही थेंब न टाकता कढईवरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी हे बटाटे शिजवू देऊयात. 5 ते 7 मिनिटांनंतर बटाटे अर्धे कच्चे शिजलेले आहेत. आता यामध्ये 3 वांगी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहेत. हे वांग्याचे कापही यामध्ये घालून घेऊया. वांगेही या मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहेत. वांगी चांगली मसाल्यांमध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये एक तांब्या भरून पाणी घालून घेऊया. कढईवरती झाकण न ठेवता मीडियम फ्लेमवरती ही भाजी 7 ते 8 मिनिटांसाठी शिजू द्यायची आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर खरपूस भाजून घेतलेला शेंगदाण्याचा ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे, त्यातील 2 चमचे कूट यामध्ये घालून घेऊया. भाजी शिजत आल्यानंतरच यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे, नाहीतर भाजीला लाल रंग न राहता पांढरा रंग येतो. भाजी शिजत असताना आधेमध्ये असे हलवत राहायचे आहे, म्हणजे सर्व वांग्याचे काप चांगले शिजले जातील. आता यामधील एक बटाट्याची फोड काढून ती शिजली आहे की नाही तर चेक करूया. तर इथे बटाटा चांगला शिजलेला आहे, तसेच वांगही शिजलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे इथे आपली वांगा बटाट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भलेही सध्याच्या काळात अशा प्रकारची वांगा बटाट्याची रस्सा भाजी लग्न कार्यामध्ये उपलब्ध नसली तरी घरी तुम्ही ही भाजी नक्कीच करू शकता. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह.